शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय ते झरे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी सोमनाथ घोमते साहेब यांच्या प्लॉटवर आज आपण आलो. या ठिकाणी जर बघितलं तर त्यांचं 3 एकर क्षेत्र आहे आणि त्याला आपण काय केलं आहे, 50 मीटर क्यूबचा फिनोलेक्स कंपनीचा फिल्टर या ठिकाणी त्याचं इन्स्टॉलेशन केलंय. त्याच्या पुढे आपण काय केलंय, सेमी ऑटोमॅटिक फिल्टर बसवलाय आणि त्याच्या पुढे आपण काय केलंय, एकाच ठिकाणाहून 4 वाल या ठिकाणी ऑपरेट केलंय. तर आपण त्यांनाच विचारू की काम या ठिकाणी कसं झालंय आणि त्यांची आणि आमची ओळख कुठल्या माध्यमातून झाली.
आमची ओळख इंस्टाग्रामच्या माध्यमातून झाली आणि काम अतिशय उत्कृष्ट झालेलं आहे. त्याबद्दल माझा अभिप्राय खूप चांगला आहे. कामाची क्वालिटी खूप चांगली आहे.
तर आमच्या गावापासून हे 70 किलोमीटर झरे गाव येतं. या ठिकाणी आम्ही आलो. या ठिकाणी त्यांचं टोटल प्लॉट जो आहे आपण सेंट्रलाइज करून दिला. जो सँड फिल्टर आहे त्याचं पण इन्स्टॉलेशन केलं. जरी शेतकरी बांधवांना आपलं आसपास कुठं काम असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. मग तुमचं ड्रिप इरिगेशन बाबतीचं कन्सल्टिंग असू द्या किंवा अदर काही इन्स्टॉलेशन करायचं असू द्या, तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. खात्रीपूर्वक काम हे आपलं केलं जाईल.